श्रीस्वामीसमर्थ. 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे. हिंदू धर्मामध्ये ह्या व्रताला एक विशेष असे महत्त्व आहे. हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. ज्या पती पत्नीला चांगले संतान व्हावे असे वाटत असते त्यांनी हे व्रत जरूर करावे. तसेच ज्या दाम्पत्यांना पुत्र होण्यासाठी काही समस्या येत असतात त्यांनीसुद्धा हे व्रत नक्की करावे. हे व्रत वर्षातून दोनदा येते, एक श्रावण महिन्यात आणि दुसऱ्यांदा पौष महिन्यात. हे व्रत जे पती पत्नी करतात त्यांनी विष्णूंची पूजा केली पाहिजे आणि संतान प्राप्तीसाठी भगवान विष्णूंना प्रार्थना केली पाहिजे. पुत्रदा एकादशी दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि भगवान विष्णूंच्या नावाचे स्मरण केले पाहिजे. रात्री जागरण, भजन, कीर्तन सुद्धा केले पाहिजे. याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विधिपूर्वक व्रत केल्यामुळे आणि प्रार्थना केल्यामुळे संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि या दिवशी व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होण्याची शक्यता जास्त असते. तसेच ज्या स्त्रियांना मूल होत नाही किंवा ज्या स्त्रियांना असे वाटत असते की आपल्या मुलाला दीर्घ आयुष्य मिळू दे, आपले मूल श्रेष्ठ होऊ दे, त्यांनीसुद्धा हे व्रत विधिपूर्वक करायचे आहे. 15 ऑगस्टला एकादशी सुरू होत आहे आणि 16 ऑगस्टला संपणार आहे. 16 ऑगस्टला हे व्रत करायचे आहे. सकाळी लवकर उठून विष्णूंची सेवा करून हे व्रत पूर्ण करायचं आहे. पुत्रदा एकादशी हे व्रत पूर्ण केल्यामुळे तुमच्या संतानप्राप्तीच्या इच्छा नक्की पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.